Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik School, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील विविध शासकीय कार्यालयांमध्ये दिव्यांगांचं प्रमाणपत्र घेऊन नोकरीवर लागलेल्या कर्मचाऱ्यांची पुन्हा आरोग्य तपासणी करण्याचे निर्देश राज्य शासनाच्या वरिष्ठ स्तरावरून जारी करण्यात आले आहेत. दिव्यांगांचे बोगस प्रमाणपत्र घेऊन अनेक जण सरकारी नोकरी करत असल्याची बाब दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज गेल्या अनेक महिन्यांपासून सातत्यानं उघड करत आहे. खऱ्या दिव्यांगांना न्याय देणं आणि दिव्यांगांच्या जागा बोगस प्रमाणपत्र सादर करून त्यांचा हक्क लाटणाऱ्या तसेच अशा प्रकारचे बोगस प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकारी आणि दलालांवर कठोर कारवाईचा बडगा लवकरच उगारला जाणार आहे. त्यामुळे बोगस दिव्यांग अस्थिव्यंग प्रमाणपत्र वाटपाच्या साखळीतील सर्वच जण लटकणार हे निश्चित झालंय. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात जो पावलोपावली आणि ठाईठाई भ्रष्टाचार बोकळलेला आहे, त्यापैकी दिव्यांग बोर्ड हे देखील एक आहे. खात्रीलायक माहितीनुसार येथील दिव्यांग बोर्डाच्या वतीने गेल्या दहा वर्षांमध्ये हजारो दिव्यांग प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलंय. यातील फारच कमी दिव्यांग आणि अस्थिव्यंग प्रमाणपत्र हे खऱ्या दिव्यांग उमेदवारांना देण्यात आलंय. मात्र मोठ्या प्रमाणात दिव्यांग प्रमाणपत्र हे ठणठणीत बरे असलेल्यांना वाटप करण्यात आलंय आणि त्याच बळावर अनेकांनी सरकारी नोकऱ्या आणि इतर लाभ लाटलेत. या प्रकारात एकीकडे प्रचंड मोठा भ्रष्टाचार तर झालाच, परंतु दुसरीकडे खऱ्या दिव्यांगांवर मोठा अन्याय झालाय. या दिव्यांग अस्थिव्यंग प्रमाणपत्र वाटपाच्या महाघोटाळ्यात अधिकारी, कर्मचारी आणि दलालांची एक मोठी साखळी कार्यरत आहे. बोगस दिव्यांग अस्थिव्यंग प्रमाणपत्र घेऊन अनेकांनी शासकीय नोकऱ्या लाटल्या असून जे खरे लाभार्थी आहेत ते प्रमाणपत्रांपासून वंचित असल्याचं चित्र जिल्ह्यात आहे. या महाघोटाळ्याचा भांडाफोड सर्वात आधी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं केला. आज दैनिक जनसंचलनकडे या घोटाळ्याचे ठोस पुरावे उपलब्ध आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या या महाघोटाळ्यात जिल्हा रुग्णालयात आजवर आलेले जिल्हा शल्यचिकित्सक, प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक, डॉक्टर्स आणि इतर कर्मचारी सामील असल्याचं आता स्पष्ट झालंय. हा भ्रष्टाचार अत्यंत पद्धतशीरपणे आणि सामूहिक सहमतीनं करण्यात आलाय. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं या संदर्भात केवळ वृत्तच प्रकाशित केलं नाही, तर या घोटाळ्याविरोधात पाठपुरावा करून आवाज थेट मंत्रालयापर्यंत पोहोचवण्याचं काम केलंय. स्वतः पुढाकार घेऊन सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीनं या संदर्भात पाठपुरावा करण्यात आला.
केवळ मुंबईच नव्हे तर नुकतेच केंद्रात आयुष राज्यमंत्री बनलेल्या खासदार प्रतापराव जाधव यांच्यासह केंद्रीय आरोग्य खात्यातील अधिकाऱ्यांपर्यंत हा विषय पोहोचवला आहे. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या या पाठपुराव्याची दखल घेऊन आता वरिष्ठ स्तरावरून या संदर्भात ठोस कारवाईचे निर्देश जारी करण्यात आले आहेत. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये चौकशीचे आदेश जारी करण्यात आले आहेत. इतर जिल्ह्यांमध्ये अशा प्रकारे दिव्यांग अस्थिव्यंग प्रमाणपत्र घेऊन नोकरीत रुजू झालेल्यांची चौकशी करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. अशीच प्रक्रिया लवकरच बुलढाणा जिल्ह्यातही सुरू आहे. त्यामुळे या महाघोटाळ्याशी संबंधित सर्वच जण चौकशीच्या फेऱ्यात असून ते निश्चित लटकणार हे स्पष्टपणे दिसून येत आहे. या महाघोटाळ्यातील आरोपींची केवळ चौकशी किंवा त्यांच्यावर फौजदारी कारवाईच नाही तर भ्रष्टाचाराच्या घाणेरड्या मलिद्यातून जमवण्यात आलेल्या भ्रष्टाचारांच्या संपत्ती आणि अपसंपदावरही भविष्यात टाच येणार आहे. त्यामुळे या घोटाळ्यात सहभागी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले असून कारवाईपासून वाचण्यासाठी त्यांना मोठी धावाधाव करावी लागणार आहे. तरीही कायदा त्यांचा पिच्छा सोडणार नाही आणि दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज तर मुळीच सोडणार नाही. जोपर्यंत या घोटाळ्यातील आरोपींवर ठोस कारवाई आणि त्यांची पूर्व परिस्थिती आणि आजची परिस्थितीची उच्चस्तरीय चौकशी होत नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज आपली मोहीम सुरूच ठेवणार आहे. आरोग्य विभागाची अब्रू चव्हाट्यावर आणणाऱ्या भ्रष्टाचारावर कारवाई केव्हा होणार? खऱ्या दिव्यांगांचे शासकीय नोकरी आणि इतर लाभापासून वंचित ठेवणाऱ्या या दोषींवर कारवाई होत नाही, खऱ्या दिव्यांग आणि अस्थिव्यंग त्यांना त्यांचा अधिकार मिळवून देत नाही तोपर्यंत आमचा पोलखोल सत्र असं सुरू राहणार. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.
Maharaja Agrasen resort Chikhli लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक.
संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.